मागे वारे, मागे वारे.
ऐका हो ऐका, उद्या दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी आपल्या गावातील इयत्ता पहिलीमध्ये दाखल पात्र विद्यार्थ्यांचा शाळा पूर्वतयारी मेळावा आपल्या जीप नवी दाभाडी येथे ठेवण्यात आलेला असून सर्व पालक गावकरी यांनी उपस्थित राहावे हो.
आता मध्ये
चला, झालं झालं झालं, चला या पालक विद्यार्थी
या.
हे घ्या रे, हे झालं.
चला, सर्व.
बरोबर, ठीक आहे.
थांबा थांबा.
पालक घेऊन.
आपली कितनी यार. जाऊ द्या, जाऊ द्या. या दादा इकडे.
बसून घ्या ताई.
इकडे या तुम्ही.
अरे आणा.
दादा इकडे या.
आम्हाला आमच्या बाळाचं नाव टाकायचंय बा शाळेमध्ये, सगळेजण या.
काय नाव आहे तुमच्या मुलाचं?
आमच्या मुलाचं नाव विनोद आहे.
विनोद आहे का? हो, बरोबर. मॅडमांकडून फॉर्म भरून घ्या, त्याचं वजन उंची करून घ्या.
बर.
धष्टपुष्ट दिसतोय बाळा तू.
बाळ नाही म्हणते शाळेत यायचं त्याला.
नाही नाही, अरे आपल्या शाळेत सर्व काही भेटतं.
शाळेत सगळं काही भेटतं, खिचडी भेटते म्हणे.
अंडे भेटायला लागले आता.
भेटायला लागून गेले आता, त्याच्यामुळे आता घरी जायचं नाही.
केळी भेटते.
दररोजच्या दररोज शाळेत यायचं.
फोटो बी घेता.
तो टोपर आहे का?
टोपी पाहिजे होती का विद्यार्थ्यांना?
नाही, शिक्षकाची ती. नाही नाही मॅडम, शिक्षकाची.
शिक्षकाची आहे ती.
भरा मॅडम, त्यांचा फॉर्म भरा, नाव असं.
नाव काय बाळाचं?
काय झालं?
नाव काय बाळा? पवन प्रकाश चव्हाण. आईचं नाव काय आहे?
हुशार दिसतोय बाळ, मस्त.
पप्पाचं नाव माहिती का बाळा?
प्रश्नांची उत्तरं.
काय पप्पाचं नाव? प्रकाश. छान. आता रोज शाळेत येशील ना?
हा, त्याला नाही शाळेत आलं शिक्षकांचा विचारत जा रोजच्या रोज कुठे जातो म्हणून.
सुपडू भाऊ, तुमचं म्हणणं मला पटलं, पण आता आहे ना RTI 2000, तो जो RTI आहे की नाही, त्या कलम 17नुसार बंद आहे शिक्षण.
या, या.
नाही, तुमचं म्हणणं झालं, पण तरी ती चौकशी करत राहायची ना.
नक्की नक्की.
आणि काही अडचण
तुमचा नाही तो आता, आमचा आहे तो आता.
सर, रिपोर्ट कार्ड घेऊन या.
नाही नाही मॅडम,
मारून बघ ना बेटा थोडस.
जीव घाबरतो.
जीव घाबरतो.
मारून दाखवा तुम्ही.
उडी मारून दाखवा.
मारता नाही.
नाही, ते रंग कोणता आहे? हा रंग.
अरे बाळा, ठीक आहे ठीक आहे.
मारता आली पाहिजे ना सगळ्या काही गोष्टी.
मी लालोच सर. ठीक आहे.
लाल आहे. हा रंग कोणता आहे?
हरा.
हा, कोणी बाबा? हा, हिरवा म्हणायचं.
नाही, हिरवा.
हा रंग कोणता आहे?
पिवळो, पिवळा. बारा लिंगुना पिकन पिवळा हे गो.
हुशार आहे.
मॅडम, चेंडू टाकायला लावा.
हा छोटा दे, छोटा छोटा छोटा.
वा, वा, वा. ते रिंगा काढून रिंगा भरायला ना ते. हो?
अरे देवा.
उडालं, उडालं, उडालं.
लहान मोठे. लहान मोठे.
सगळ्यात मोठी रिंग टाक बाळा अगोदर.
कोणती बेटा मोठी?
ना, मोठी कोणती?
हा, घे ते.
सगळ्यात मोठी रिंग टाक बाळा.
आपण बेटा.
ट्रेनिंग सुटल्यानंतर बेटा म्हणून परत एकदा.
मी काय म्हणतोय, श्रीकांत भाऊ, आपण बी हाऊस करून घ्या ना. वा रे वा, व्हेरी गुड.
हो, बरोबर, छोटी मोठी समजते, एवढं बरं आहे.
अंगणवाडी शिकवला.
अंगणवाडी शिकवला. नाही, आपल्या गावच्या अंगणवाडी सगळ्या काही गोष्टी पूर्ण करून.
हो.
वा रे वा.
वा, वा, वा.
हे बेटा पुढे. हा, लहान, मोठं, छोटं, आकार.
यातली लहान मोठ्या
उंच, ठेंगणा, जवळ, दूर.
मोठं वर्तुळ, लहान वर्तुळ.
मोठं वर्तुळ कोणतं या? छोटं कोणतं आहे?
छोटं आहे, हे मोठं आहे.
अरे वा.
याला काय म्हणतात?
रे?
काय आहे?
हा?
गोल. गोल, गोल, गोल आहे आणि त्याचं दुसरं नाव वर्तुळ म्हणतात त्याला. ध्यान ठेवतो बरोबर, हो? हो.
हे वर्तुळ आहे ना, आता क्रमाने लावायचे. मोठ्याकडून लहान.
पालकांना विद्यार्थ्याला प्रोत्साहन देणं म्हणून आहे बाबा. विद्यार्थी कुठल्या दिवशी तो बाहेर बी
अरे वा, बरोबर आहे.
याचा आकार कसा आहे? आकार कसा आहे याचा?
गोल.
हा, कोणत्या रंगाचा आहे?
हारो.
याला काय म्हणतात?
चेंडू.
हा, याचा उपयोग कशासाठी करतात?
फेकून मारायला.
बरोबर सांगितलं.
दुसरा प्रश्न करायला पाहिजे ना, खेळ मारायसाठी जास्त करू. त्रिकोण. डब्बा.
चौकोन आहे तो.
जोडू का?
वर्तुळ करून टाकायचं.
गोल करतो आपण तसं.
गोल करतो.
हा, बांगडीसारखा आकार, हा? हा.
बरोबर गोल.
बरोबर गोल आला, हा? चला, या पुढे.
शकतो पुढे.
चित्र दिसतंय का तुला?
छोटा.
हो, दिसतंय सर. कशाचे काय बरं काय याचं?
कमी
गाजर.
हे घ्या.
भेंडी. हो. म्हणजे काय आहे? गाजर.
हम्म?
गाजर.
ओके.
या चित्रात काय दिसतंय तुला पहिल्यांदा?
याच्यात दाखवून द्या.
चिक्कू. चिक्कू. अजून?
घोडे.
किती घोडे मोज बरे? एक.
ते विकास पत्र पुढच्या पुढच्या विचारतो.
दोन. तीन. चार. चार. आता आणि हा एक चित्र आहे, कशाचे हे? चिक्कू. चिक्कू. आता याच्यातला काही सारखे आहेत, वेगळा कोणता चित्र दिसतोय तुला याच्यात?
बाजूला रे. आपलं बी घेण्या शाळेवर आता घेऊन
आता हे बघ बरं, हे बी तसेच आहे बेटा. हे काय आहे?
बिल्ली.
बिल्ली. हे बिल्ली. हे
बिल्ली.
मांजर म्हणतात.
मांजर म्हणा.
आणि यामधलं चित्र कसं दिसतंय हे?
हे
डांगर, टरबूज. तुमच्या भाषेत डांगर. हा?
हुशार आहे हो, एवढं बोलून नको ना.
आता याच्यात वेगळा कोणता आहे?
त्याची तयारी होऊन जाईल थोडीशी.
सगळे सारखे दिसतंय, फक्त एक चित्र वेगळा दिसतोय.
हा, असं आहे का?
ते पालकाला लावा देतात.
नाही, पालक जागरूक आहे.
हा.
पालक घरी घेताना.
पुढे जा. हे बेटा इकडे काय नाव आहे?
पवन.
पवन.
पवन नाव आहे, पवन.
बर. हे मनी मोजता का बेटा?
हो.
शिकलाय तू चॉकलेट सारखं?
हो, पप्पांनी शिकवलंय म्हणजे.
बर बर. एखादी मोजून पाय बरं.
मम्मी शिकवलंय.
हा?
येता येता मोजून दाखव, ही माळ मोजून दाखव मोजून दाखव.
हा, दोन दाखव बरं मला, दोन मणी दाखव बरं त्यातले.
हा, दोन मणी.
दोन. हा.
दोन मोजून दाखव सरांना.
एक, दोन.
अरे वा, अरे वा.
बर बर. आता याच्यातले ज्या कमी आणि जास्त, कमी कोणते आहे दोघी ठोकळ्यांमध्ये? हे कमी का हे आहे?
कमी कमी.
हे ठोकळे दिसतंय बाळा तुला?
हा हा हा, कमी.
हा.
मग हे आणि हे कोणते जास्त आहे?
हा.
हे जास्त आहे.
वा रे वा.
बर, आणि कमी कोणते?
आणि कमी कोणते आहे बेटा मग?
हे कमी आहे.
बर, आणि आता उंच आणि ठेंगणा माहिती तुला?
अरे वा, अरे वा.
यांच्यापैकी उंच कोणतं येईल?
उंच उंच
हे बघ, ही एक कांडी आहे.
उच्चो.
हा.
उच्च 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 उच्च
उच्चो काय?
हा, उंच.
नाही.
हा, बरोबर.
आणि
उच्चो हीच.
यापैकी सांग बाळा आता मला, कोणतं उंच आहे आणि ठेंगणा कोणता आहे रे?
हा. ना.
हा, ठेंगणा बुटका.
ना.
बर.
हा, अरे वा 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 वा.
आणि हे मोजता येतील का तुला? या रिंगा किती आपल्या?
हो.
मोजून बघ बरं कितपर्यंत येतात.
एक, दोन, तीन, चार, सात, आठ.
नाही नाही नाही, बरं चार.
चारच्या नंतर नाही, चारच्या पुढे बरोबर मोज.
हा हा, पुन्हा आता
काही पुन्हा पुन्हा बेटा,
हा, चारच्या पुढे बरोबर मोजायचा, परत मोज बरं.
पुन्हा पुन्हा. हा हा.
हा
मी करून घेईन पुढे.
एक, दोन,
हा
शिंदे सर, एक दोन फोटो.
तीन, चार, सात.
बस बस, शाबास बेटा, छान छान.
हा हा
शिंदे सर, काही ताण घेऊ बेटा, मी शिकून देईन तुला.
मस्त सर व्हिडिओ, एक दोन फोटो.
हा हा.
हा, हो.
या बेटा, फोटो काढ.
हा, हो.
इकडे हो, इकडून चालू आहे ना.
या, या, सर्व
बाकी सर्व येते.
पोरगा चालला बाबा पहिली.
पुस्तक बी दाखवा ना.
हो. पण त्याला घेऊ द्या ना तुम्ही. पुढे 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 पुढे. Very good.
सगळ्या पुस्तकात जे जे आहे ते सगळं करून घेतो बरं घरी. हा, पुस्तक करताय.